जय भारत, जय संविधान. मी राजेंद्र कांबळे. काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर यांच्या विरोधामध्ये अकोल्यामध्ये उमेदवार उतरवला. काँग्रेस प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात उमेदवार उतरला उतरवणार हे संपूर्ण आंबेडकरी समाज समाजाला, आंबेडकरी जनतेला, आंबेडकरी विचारधारेच्या लोकांना माहिती होतं. जेव्हापासून महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीची बोलणी चालू आहे तेव्हापासून आत्तापर्यंत महाविकास आघाडी आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल यांची वंचित बहुजन आघाडीबरोबर वागण्याची पद्धत पाहता काँग्रेस ही प वंचितच्या विरोधामध्ये उमेदवार देणार हे सर्व आंबेडकरी जनता जाणून होती. खरं तर आंबेडकरांचा विरोध काँग्रेसने करणं हे काही आत्ता नवीन राहिलेलं नाही, कारण का या देशाची पहिली निवडणूक जेव्हा झाली एकोणीसशे पन्नास एकावन्नमध्ये ज्यावेळेस या देशाची पहिली निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मुंबई प्रांतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवडणुकीला उभे होते. त्यावेळीसुद्धा या काँग्रेसने असंच ठरवून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या निवडणुकीमध्ये पाडलं. काँग्रेसचा हा इतिहास जुना आहे, त्यामुळं काँग्रेस वंचित बहुजन आघाडी किंवा प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर यांना खुल्या मनाने सपोर्ट करतील याची अपेक्षा कुठल्याही आंबेडकरी जनतेला नव्हती. आता फक्त आंबेडकरी जनतेने विचार करायचा आहे की जी काँग्रेस या देशाच्या पहिल्या निवडणुकीपासून आज पा तागायत जर बहुजन समाजाबरोबर किंवा आंबेडकरांबरोबर किंवा वंचित बहुजन वंचित बहुजन समाजाबरोबर जर अशा कुरघोड्या करून त्यांचं नेतृत्व दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर आंबेडकरी जनतेने किती दिवस आत्ता या गोष्टी पा उघड्या डोळ्याने पाहायच्या. आत्ता निर्णय घेण्याचा वेळ आलेला आहे. सर्व आंबेडकरी जनतेने प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे. जय भारत, जय संविधान.